काय सांगाल आज सुरेश कुटे यांना न्यायालयात हजर केलं होतं त्याविषयी काय आपल्याला ज्ञानराजाचे चेअरमन सुरेश कुटे आणि संचालक आशिष पाटोदेकर यांना आज बीड न्यायालयामध्ये हजर केला असता जे न्यायालयीन जे कामकाज होतं ते कामकाज झाल्यानंतर आत्ता अशी माहिती मिळाली की त्यांना परत एकोणतीस तारखेपर्यंत एकोणतीस जूनपर्यंत पोलीस न्यायालयीन कोठडी त्यांना मिळालेली आहे तपासाचा भाग म्हणून अजून त्यांना चार दिवस तपासामध्ये काय काय निष्पन्न होणार आहे ते आता एकोणतीस तारखेला परत अजून कळेल आणि आज न्यायालयाच्या परिसरामध्ये मराठवाड्यातून विविध ज्ञानराधा शाखेचे मोठ्या संख्येने ठेवीदार आज या ठिकाणी उपस्थित होते या सर्व ठेवीदारांचा घामाचा कष्टाचा जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्या आयुष्याची जमापुंजी शेतकऱ्याची शेतीमध्ये कमावलेले हो पैसे दुनी भांडी करणाऱ्या माता भगिनी मोलमजुरी करणारे मजूर व्यापारी इत्यादी लोकांच्या हजारो करोडो रुपयांच्या ठेवी गेल्या नऊ महिन्यापासून या ज्ञानराधामध्ये अडकलेल्या आहेत आणि गेल्या सहा महिन्यापासून गोरगरिबांचे कष्टकऱ्यांचे मोलमजुरांचे पैसे मिळावेत म्हणून आम्ही बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील सर्वच ठेवीदारांनी गोरगरिबांना पैसे मिळावेत म्हणून लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली विविध प्रकारची आंदोलनं केलेली आहेत आणि आता याचाच एक भाग म्हणून सत्तावीस जूनपासून परत एकदा बीड शहरातील मध्यवर्ती भागामध्ये जोपर्यंत आमच्या या गोरगरीब मायमावल्यांचे कष्टकऱ्यांचे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे शेतकऱ्यांचे छोट्या व्यापाऱ्यांचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सत्तावीस जूनपासून मी करतोय आणि या उपोषणाला बीडसह जिल्ह्यातील मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील ज्या संशयाच्या भावऱ्यामध्ये ज्या मल्टीस्टेट आहेत त्याच्यामध्ये मल्टी प्रामुख्यानं ज्ञानराधा जिजाऊ मल्टीस्टेट साईराम मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट मराठवाडा अर्बन माजलगाव मल्टीस्टेट लक्ष्मी माता मल्टिस्टेट शुभकल्याण मल्टीस्टेट त्याच्यानंतर एक साई नावाची मल्टीस्टेट की जी आत्ता एक दोन दिवसापूर्वी तेही पळून गेले या सर्व ठेवीदारांना विनंती आहे की आपल्याला घरामध्ये बसून पैसे मिळणार नाहीत या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे आणि या आंदोलनाची दहाकता एवढी असली पाहिजे सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे आणि जोपर्यंत गोरगरीबाचे पैसे मिळत नाहीत शासन प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही तोपर्यंत उपोषणातून माघार मी घेणार नाही आणि आमच्या या आंदोलनाची दखल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आणि जिल्हा प्रशासन आणि या मल्टीस्टेटच्या चेअरमननी त्यांच्या नातेवाईकांनी घ्यावी एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि माझ्या गोरगरीब माय माऊली आणि कष्टकरी ठेवीदारांना विनंती करतो की उपोषणाला बसल्यानंतर किमान तिथं पाठिंबा देण्यासाठी तुम्ही हजारोच्या संख्येनं जर आलात तर आपल्या आंदोलनाची दखल महाराष्ट्र सरकारपर्यंत घेतली जाईल एवढंच या माध्यमातून मी आपल्याला सांगतो